सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सत्यांबा व्रताची माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण सत्यांबा व्रताचे महत्त्व आणि ते कशा कोणत्या पद्धतीने करावे हे आपण जाणून घेणार आहोत. हे व्रत शतकानुशतकापासून आपल्या संस्कृतीत रुजलेले आहे. श्रावण महिन्यात विशेष हे व्रत केले जाते. चला तर मग आपण या व्रतामागची कथा, त्याचे फायदे आणि त्याच्यामागचे ते कसे करावे हे आपण जाणून घेऊयात. पहिले आपण अर्थ जाणून घेऊयात. सत्य म्हणजे काय? सत्य म्हणजे सत्याचा मार्ग आणि बा म्हणजे माता, म्हणजे सत्यांबा हे अर्थ मी सांगितलेला आहे. म्हणजेच हे व्रत सत्याच्या आधाराने जीवन जगण्याचे आणि देवीच्या कृपेचे प्रतीक आहे. सत्यनारायणाप्रमाणेच यात पूजा, कथा, प्रसाद याचा सगळा समावेश होतो. पण येथे देवीची पूजा केली जाते आणि देवीचा फोटो तिथे लावला जातो. असं थोडं थोडं साम्यच असतं सत्यनारायण आणि सत्यांबामध्ये थोडंसं साम्यच असतं. आपण सत्यनारायणाच्या पूजेला काय आपण शिरा वगैरे करतो, तर शिरा इथंसुद्धा तसंच करायचं. आपण त्याचे छोटे छोटे लाडू बनवायचे छोटे छोटे, असं ह्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. हे व्रत कोणी केलं होतं पूर्वी आपल्याला प्रश्न पडतो. तर हे भविष्य पुराणामध्ये आणि इतर धर्मग्रंथामध्ये या व्रताचा उल्लेख आढळतो. भगवान शंकराने स्वतः पार्वतीला या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. हे व्रत कोणी केलं हे सुद्धा आता हे शिवानी सांगितलेले पार्वती देवीला. तर हे व्रत कोणी केलं असं आपल्याला वाटते. तर हे व्रत कार्तिकेयाने केलं. कशासाठी केलं तर विजय प्राप्त करण्यासाठी केलं असंही अध्यात्मामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. यावरून स्पष्ट होते की हे व्रत केवळ देवीची अर्चना नसून सत्य आणि विजयाचे प्रतीक आहे. श्रावण महिन्यात ठराविक दिवशी किंवा कोणत्याही मंगळवार, शुक्रवार आपण चांगला दिवस सगळे तसे तर श्रावणातले सगळे दिवस चांगले असतात, त्या दिवशी आपण हे सत्यांब्याची अर्चना करू शकतो. हे व्रत देवीला समर्पित असून देवीला कुलदेवता म्हणून मानणाऱ्या घरात हे विशेष केले जाते. हे कुठं कुठं केले जाते? ज्यांच्याकडे कुलदेवता देवी आहे ते त्यांनी हे आवर्जून केलं जाते हे श्रावणामध्ये. म्हणजे माहूर असो किंवा कोल्हापूर असो किंवा तुळजापूर असो, कोणतेही देवीचे कुलदैवत असलं तर हे सत्यांबा व्रत केलेलं जातं. कुलदेवतेचा आशीर्वाद लाभावा यासाठी सुद्धा हे व्रत केलेलं जातं. हे मी आधीच सांगितले की सत्यनारायणासारखेच हे व्रत असतं, पण तेथे इथं देवीची पूजा अर्चना केलेली जाते. यांनी काय होतं खरं तर, म्हणजे फायदे काय होतात तर हे कुलदेवतेचे विशेष आपल्याला आशीर्वाद मिळतात, मुलाबाळाचं आपलं रक्षण होतं, कुटुंबाची प्रगती होते, घरातील अडचणी, अडथळे, संकट दूर होतात, देवीच्या कृपेने आयुष्य आनंदी आणि समाधानी होते. आणि मला अजून एक सांगावंसं वाटते की हे सत्यांबा व्रत आपण आपल्याकडे मुंज झाली किंवा लग्न झालं तरीसुद्धा हे व्रत करतात, असं आवर्जून करतात. असं कुलदेवता म्हणजे देवीची कुलदेवता असणारे करतात, असं कोणी कोणी केलेले आहे आणि करतातसुद्धा. याच्यामध्ये कथासुद्धा सांगितलेली आहे, तर ती कथा मी थोडक्यात इथे सांगणार आहे. तर पूर्वी एका गावामध्ये गरीब ब्राह्मण राहत होता. तो नेहमी म्हणजे त्याच्याकडे दुःखी होता, त्याच्याकडे गरीब होता, त्याला जेवायलासुद्धा अन्न मिळत नव्हतं. तर तो नदीवर गेला असता त्याला एक साधू भेटला आणि ब्राह्मणाने त्याला आपल्या दुःखाची कहाणी त्याला सांगितली. तेव्हा साधूने त्याला सांगितले की तू सत्यांबा देवीचे व्रत कर, हे व्रत तुला सुख समृद्धी येईल आणि व्रतात देवीची पूजा करून ती कथा ऐकायची आणि प्रसाद वाटायचा आणि ते श्रावणात कर असंही ते सांगितलं. त्या ब्राह्मणाने श्रावणात हे व्रत केलं असंही अध्यात्मामध्ये सांगितलं जातं. आणि मनापासून हे व्रत केलं, त्याचं जीवन बदललं, घरात आनंद समाधान, भरपूर अन्नधान्य आलं, संपत्ती आली आणि त्याचा सर्व दुःख त्याचे नष्ट झाले आणि त्याचा सत्याचा विजय झाला. हे थोडक्यात काय, तर सत्य व प्रामाणिकपणाचे महत्त्व सांगणारे हे व्रत आहे. तर हे आजकाल सत्यांबा हे व्रत आजकाल लुप्त, हळूहळू लुप्त होत चालले. कुठं म्हणजे करत नाहीत कोणी आता हे व्रत. तसं पाहिलं तर सत्यनारायण केला जातो, पण सत्यांबा हे व्रत शक्यतो आता कमी करत आहे. म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की सत्यांबा व्रत हे पुन्हा करावं. सत्यांबा व्रत हळूहळू लुप्त होतात चालले. आपले संस्कृती हे अमूल्य परंपरा आहे, हरू नये असंच मला मनापासून वाटतं. तर आपण सर्वांनी हे व्रत पुन्हा जिवंत करायला हवं, हे विसरलेलं व्रत पुन्हा जागृत करावं असंच, आणि ही परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावी हेच असंच मला मनापासून वाटतं. सत्यनारायण पूजेसाठी जे लागतं साहित्य तसंच सत्यांबा देवीला लागतं, त्याच्यासाठी काही दुसरं काही वेगळं लागत नाही आहे. फक्त थोडंसं फोटो मात्र आपल्याला देवीचा ठेवायचा. ज्यांच्याकडे कुलदेवता देवी आहे त्यांनी देवीचाच ठेवायचा. समजा त्यांच्याकडे कोणती का देवी राहणार त्या देवीचा फोटो ठेवायचा. कलश स्थापना, धूप दीप नैवेद्य आणि आपण सत्यनारायणच्या पूजेला जसं शिरा करतो तसाच शिरा करायचा, पण आपण प्रसाद वाटताना थोडे असे छोटे छोटे लाडू बनवायचे शिऱ्याचे. त्या आपण त्या सत्यनारायणचा प्रसाद कसा ह्याच्यामध्ये देतो लाडू न करता, तर हे सत्यांबा देवीला असे छोटे छोटे लाडू बनवायचे आणि ते लाडू द्यायचे. असंच हे वेगळं मात्र हेच आहे. आणि कुलदेवता देवीचं कुलदेवता असणाऱ्याने हे व्रत अवश्य करावं असं मी एकदा दोनदा तीनदा सांगत आहे. कशासाठी, तर हे कुलदेवतेचा विशेष करून आशीर्वाद आपल्याला मिळवायचा असेल तर हे व्रत आवर्जून करावं असं मला मनापासून वाटतं. आणि प्रत्येकाने म्हणजे कुलदेवता असणाऱ्यांनी करावं, श्रावणात करावं. श्रावणात जास्त महत्त्व आहे याच्यामध्ये. तसं तर भाद्रपद महिन्यातसुद्धा करतात हे व्रत, पण शक्य जास्त फलदायी हे श्रावणात असतं. आणि आपले विशेष करून मी आधीच सांगितलेलं आहे की आपल्याकडे कोणती कार्य झालं तरीसुद्धा हे सत्यांबा व्रत करतात, म्हणजे देवीचं कुलदैवत असणाऱ्यांनी.
बाहेर मार्केटमध्ये पूजा आरती मिळते सत्यांबा देवीची आणि कथासुद्धा मिळते. ती कथासुद्धा आणावी आणि वाचावी. आणि आधी आपण कुलदेवतेची आरती करावी, नंतर सत्यांबा देवीची करावी आणि नंतर सगळ्यांनाही प्रसाद वाटावा. आपणसुद्धा प्रसाद भक्षण करावा आणि सर्वांना वाटावा. सालंकृत सत्यनारायणासारखीच ही असते, पण देवीची असते ही. असं हे सत्यांबा देवीचं आम्ही थोडक्यात सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण करायचं. सत्यांबा देवीची लुप्त व्रत आहे, ते पुन्हा करावं असंच मला मनापासून वाटत आहे. ही सत्यांबा व्रताची अर्चना, ही कथा, हे व्रत मी देवीला समर्पित करते. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनल.